निवडणुकीमधील ब्लॅकमेलिंग जर थांबवायचे असेल तर प्रत्येक राजकीय पक्षाने आपल्या स्वतःच्या पक्षातील कार्यकर्त्यांना बळ दिलं पाहिजे, त्यांना मोठं केलं पाहिजे. पण होतं काय की महत्त्वाचे जे नेते आहेत ते पक्षाच्या बाहेरील छोट्या संघटना, संस्था, समाजाचे नेते आणि इतर काही जे घटक आहेत त्यांनाच सांभाळतात, पाळतात, पोसतात, त्यांचे लाड पुरवतात, त्यांचे सगळे अपराध पोटात घालतात आणि त्यांना मोठं करतात. निवडणुका जवळ आल्या की हेच पाळलेले पोसलेले जे काही नेते आहेत ते याच राजकीय पक्षांच्या नेत्यांना ब्लॅकमेलिंग करायला सुरुवात करतात. ते सर्वच राजकीय पक्षांकडून मलिदा घेऊन स्वतःच्या मनाने आपली संघटना किंवा आपली संस्था ही त्या निवडणुकीसाठी वापरतात आणि ज्यांनी पाळलंय पोसलंय त्यांना अक्षरशः फाट्यावर मारतात. या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालं की अक्षरशः ज्यांनी पाळलं पोसलं त्यांनाच या नेत्यांनी अक्षरशः खेळवलं, थापा मारल्या, फसवलं, त्यांच्या न कळत बऱ्याच काही गोष्टी केल्या, भानगडी केल्या. वारंवार सांगूनही त्या नेत्यांचं या लोकांनी ऐकलेलं नाही. म्हणजे निवडणुकीमध्ये जे काही पाहायला मिळालं ते भयावह आणि भयानक असं होतं. म्हणजे महायुतीच्या महाकाय विशाल वृक्षावर जी बांडगुळं वाढली त्यांनी सगळं काही मिळवलं, स्वतःचे अपराध झाकून घेतले, स्वतःची घरं भरली आणि त्याच लोकांनी महायुतीच्या नेत्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे प्रसंगी उमेदवार उभे केले, महायुतीच्या उमेदवारांच्या विरोधात काम केलं, अगदीच इतर राजकीय पक्षांकडनं पैसे घेऊन महायुतीच्या लोकांना, उमेदवारांना पाडण्याचा प्रयत्न केला. आता या गोष्टी वारंवार घडतात, म्हणजे प्रत्येक निवडणुकीमध्ये त्या घडताना दिसत आहेत. हे सगळं जर थांबवायचं असेल तर महायुतीच्या महाकाय वृक्षावर वाढलेली ही बांडगुळं ही वेळीच छाटली पाहिजेत, त्यांची अवकात त्यांना दाखवून दिली पाहिजे आणि पक्षातील कार्यकर्त्यांना रसद पुरवून त्यांना मोठं केलं पाहिजे. म्हणजे पक्ष संघटना मोठी झाली तर या बांडगुळांचा काहीही उपयोग राहणार नाही, त्यांची अवकात त्यांना दिसून येईल. म्हणून त्यांना मदत करण्यापेक्षा त्यांना रोखायला, मात्र त्यांना रोखलं जाणार नाही, कारण हीच लोक ते जे काही पक्षाच्या नेत्यांना पुरवतात, निजवतात, झोपवतात, अगदी सर्व काही करतात. प्रामाणिक आणि सच्च्या कार्यकर्त्यांना ते जमणं शक्य नाही आहे. प्रामाणिक कार्यकर्ता हा पक्षाचं काम करतो, तो अशा गोष्टींच्या फंदात पडत नाही. जे आपल्या नेत्याच्या घरामध्ये कोणती भाजी शिजते, ती भाजी कधी पोचवली पाहिजे, आपल्या नेत्याचे छंद कोणते आहेत, ते छंद कसे पुरवायचे, ही सगळ्या गोष्टी ही बांडगुळं करतात. पक्षाचा सच्चा कार्यकर्ता ते करत नाही आणि म्हणून कार्यकर्ते मागे राहतात, पक्ष संघटना मागे राहते आणि जिथे पक्ष संघटना आहे तिथेच या बांडगुळांना बळ दिलं जातं आणि मग ही बांडगुळं वाढतात, फोपावतात आणि मग निवडणुकीमध्ये त्रास द्यायला सुरुवात करतात. हे आता वेळीच थांबवायला हवं आणि म्हणून बांडगुळं पोचण्यापेक्षा, ती वाढवण्यापेक्षा ती वेळीच छाटली पाहिजे, त्यांचा बंदोबस्त वेळीच केला पाहिजे, तरच पुढच्या निवडणुकांमध्ये राजकीय पक्षांची ताकद वाढेल आणि कुणाचीही मदत घेण्याची जरुरी पडणार नाही.